स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण.
दत्तात्रेया सद्गुरुवर्या तन मन अर्पून.
स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण.
अत्रि अनसुया ज्ञान ज्योती जणू परब्रह्ममूर्ती. ब्रह्मा विष्णू शिव एक होऊनी सदनी तया जाती.
नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket आहे तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अकरा फेब्रुवारी आणि आम्हाला बोलावलंय इळये गावामध्ये. तर आज गगनगिरी महाराजांचा इथे मठ आहे ना इळ्याला, तिथे कार्यक्रम आहे, तिथे आम्हाला बोलावलं आहे.
मठ आहे तिथे
तर आम्ही तिथे चाललो आहे. जामसंडे गावापासूनच पाच सात किलोमीटरवरच हे आहे इळये गाव, तर तिथे चाललो आहे शूट करायला आणि जेवायला पण निमंत्रण दिलं आहे. तर चला आमच्या बरोबर गगनगिरी महाराजांचा कार्यक्रम, त्या मठातला कार्यक्रम कसा असणार आहे, काय असणार आहे ते तुम्हाला समजणार आहे. तर चला जाऊया मठात. तर हे बघा, आता आपण पोचलो आहोत जवळ, इकडेच तो मठ असा
आणि ही अशी कमानी केलेली असं बघा. आता आहे ना, आपण बघूया गाडी गाडी आतमध्ये जाऊ जागा असतली
आणि कार्यक्रम चालूच आहे.
आहे ना. आता आतमध्ये जाऊया.
हॅलो,
जोडलेल्या रथामध्ये बसून तू हुंडासुराचा नाश कर. ते ऐकून नहुष आनंदित होऊन नमस्कार करून रथामध्ये बसला.
थांब लावतो जरा, थांब थांब लावतो.
वेदोक्त मंत्राने प्रसन्न होऊन महाअसुर हुंडासुराला मारण्यासाठी निघाला. नंतर त्या ठिकाणी त्याच्या साहाय्यासाठी दैव सैनिक झाले.
पूजा चालू आहे वाटतं मित्रांनो.
नहुषाचे सैनिक शुक्ल, सुदर्श, गंधर्व, यक्ष, विद्याधर, सर्प यांनी केलेल्या कलकला शब्द ऐकून भयभीत झालेला तो हुंडासूर म्हणाला, हे दूता, जा, हा मोठा कुलाल कोठून ऐकून येत आहे
जागाच नाही. विभूती लोका म्हणते
ती खयची
ते जाणी लवकर परत ये.
ती ती गुलाबी साडीवाली ती कवर
दूत हुंडासुराच्या आज्ञेप्रमाणे तिकडे गेला आणि प्रयत्नपूर्वक काय आहे ते जाणून घेऊन हुंडासुरास म्हणाला की आयुराजा.
खय लावू? हय घेऊ रिवर्स, अशी रिवर्सच घेतोय.
पुत्र नहुष मोठा शूर म्हणून आनंदाने त्याच्या रथामध्ये ती रंभा बसली.
वगैरे पार्क करून आम्ही इथे आलेलो आहे आणि अजून पूजा चालू आहे आतमध्ये. तर चला तुम्हाला थोडी पूजा दाखवतो आणि किती पूजा आहेत ना त्या तुम्ही आतमध्ये गेल्यावरच बघा काय हा तो विषय.
नहुषाने वसिष्ठ ऋषींकडे जाऊन त्यांना नमस्कार केला व सर्व सत्य कथन केले. ते ऐकून आनंदित झालेल्या
तर इथे मित्रांनो बघू शकता एकशे आठ सत्यदत्त पूजा इथे मांडलेले होते आणि तुम्ही आता बघू शकता एकशे आठ सत्यदत्त पूजा.
झालेल्या त्या
मी तर स्वतः पहिल्यांदा बघत होतो अशा पूजा मांडलेल्या.
भक्त विष्णुदत्तांना ब्राह्मण देवा,
तुम्ही इथे बघू शकता आणि एवढं असं डोळ्यांचं पारणं फेडणारं असं सुखद दृश्य इथे दिसतंय.
माझे पती रोगपीडित झाले आहे आणि त्यांना तुम्ही दिले.
आणि अजून बघा ह्या तर आता सुरुवात केली आहे मी आणि पुढे पुढे बघा किती अशा पूजा आहेत.
तुमच्या हृदयाला पाहून सर्व साधनाकडे अवलोकन करून त्या साधू श्री सत्यव्रत करविले झाले.
एकशे आठ अशा सत्यदत्त पूजा इथे मांडण्यात आलेल्या आहेत.
क्रमाने प्रत्येक व्रतांपासून ते रोग शीघ्र नाहीसे झाले. नंतर विष्णू दत्ताने त्या ब्राह्मणाच्या हृदयाला स्पर्श करून उपनिषमंत्रांचा जप केला. त्यामुळे तो ब्राह्मण रोगमुक्त होऊन इहलोकी संपत्ती, आयुष्य, संतती, कीर्ती, श्री दत्तभक्ती यांचा तुष्टी देणारे, पुष्टी देणारे, भुक्ती व मुक्ती देणारे असे आहे. श्री दत्तांच्या अनुग्रहाने मी हे संक्षेपाने कथन केले आहे. वेदधर्म म्हणाले, हे दीपका, असे सुतांच्या मुखातून श्रवण करून नैमिषारण्यातील महर्षींनी एकाग्रचित्त होऊन श्री सत्येने सत्याचे व्रत कर. हे वत्सा दीपका, यज्ञ दीक्षा धान्य करून नंतर सुखकारक ज्यांना स्पर्श आहे अशी सुगंधी वायू वाहू लागला. त्याच्या आतुर वृत्ती असणारे असे आपल्या मायेने मोहित झालेले लोक आपले दिव्य उत्तम व सत्य असे तेजोमय रूप जाणत नाहीत. तुझे अत्यंत गूढ असे स्वरूप सामान्य प्रसाद आहे. याचा अनुभव पूर्ण पुण्याईने आम्हाला आलेला आहे. वेदधर्मामध्ये याप्रमाणे ऋषींनी स्तवन केल्यामुळे संतुष्ट झाले परमात्मा दत्तात्रेय त्या ऋषींना सर्व विश्व आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी दाखवून मेघाप्रमाणे गंभीर वाणीने त्यांना म्हणाले, हे ब्राह्मण हो, तुमच्यावर कृपा करण्यासाठी मी येथे आलो आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या अनेक जन्मातील तपश्चर्येमुळे ब्रह्मचर्य, यमनियम, यज्ञयाग इत्यादी साधन अनुष्ठानामुळे तसेच या तुम्ही केलेल्या सत्य सत्यव्रतामुळे मी तुमच्यावर अति संतुष्ट झालो आहे. श्री सत्यदत्त म्हणाले, जे कार, गुल्मरोग, देशांत स्वचक्र, परचक्र इत्यादींना उत्पन्न होणारा क्षोभ या सर्वांचा नाश करील, आरोग्य प्राप्ती होईल, सूक्ष्म पुरुषाला संतती प्राप्ती. सगळ्यांनी परत डोळ्यांना पाणी लावून घ्यायचं. आपापल्या डोळ्यांना पाणी लावून घ्या सगळ्यांनी.
हा काय
सगळ्यांनी म्हणायचं, मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम करिष्यमाण
जो नैवेद्य आहे तो समोर ठेवायचा, त्याच्यावर केळीचं पान उचलून बाजूला ठेवायचं.
श्री दत्तात्रेय सांग सपरिवार देवताभ्यो नमः. त्याच्यावरती जो भात वाढलेला आहे तो
भातकडे भात
हो हो
दिगंबराय दिव्य रूपधराय दत्तात्रेय नमो.
श्री दत्त सत्य सांगत परिवार देवताभ्यो नमः. हातावरती पाणी घ्यायचं आणि त्या जेवणाच्या नैवेद्याला गोल पाणी फिरवायचं.
तुळशीपत्र घ्या, तुळशीपत्र ठेवा आणि गोल पाणी फिरवायचं.
नैवेद्यार्थे
नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं.
गोल पाणी फिरवा. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
नैवेद्याच्या भोवती गोल पाणी फिरवायचंय.
नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. प्राणापानो व्यानदान समानः शेषोपचारार्थे नमस्कार. सगळ्यांनी परत तीन वेळ पाणी प्या, एकदा तामनात सोडा. कर्मांते दुराजामेधो केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. परत एकदा तीन वेळ पाणी प्यायचं, परत एकदा तामनात सोडायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. कर्मादात् गुरुदान धर्म प्रतिवेदात् दुरेश्वर स्मरणादेव तद्विष्णु संपूर्णो शारदे प्रायश्चित्तानि शजानि तपकर्मात्मकानि वै यानि तेषामशेषानुकृष्ण.
दोन्ही निरांजन तामणात घ्यायचे आणि ते पेटवा.
सुरुवातीच्या व्हिडिओ बघितलात ना, जिथनं यांची पालखीला सुरुवात झाली, हां, तर ह्याच रथ होता तो बघा. आणि आज सत्यदत्त एकशे आठ सत्यदत्त पूजा आहेत, त्या तुम्ही बघितलाच आहेत. आणि जो कसा पुढचा कार्यक्रम असेल तो मी आता तुम्हाला याच्यामध्ये दाखवणारच आहे. हे बघा, आता थोडासा इथे आरती चालू होते.
हातात धरून राहायला पाहिजे असं नाहीये. खाली फक्त पेटवून ठेवायचं. तुम्ही सगळ्यांनी उभे राहा. सगळ्यांनी निरांजन जमिनीवर ठेवली तरी चालेल, तामण हातात घेऊ नका. सगळ्यांनी उभं राहा. निरांजन सगळ्यांची तामणात तामण खाली ठेवायचे जमिनीवर, तामण कोणी हातात घेऊ नका.
ए पप्पा जरा व्हायचं एकटं सोडता येत नाही तुका? हां,
स्वामी गगनगिरी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ना गगनगिरी समअवतार, ना गगनगिरी समगुरु, ना गगनगिरी समक्षेत्रं, न भूतो न भविष्यति. ॐ सुरमुनिगणवेदितं हरिहर ब्रह्मादि आराधनं विद्याज्ञानकलागुणनिधिं सिद्धेश्वराणां गुरु करुणा प्रेम शांती क्षमादिभूषणं दाता च विश्वे जनां वंदे गगनगिरी परात्पर गुरु.
अज्ञान संहारिणाम. ओम. सर्वांनी सुंदर तुझे सुराची कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नापतित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुणते नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोवन वक्रतुंड त्रिनयना, दास माता वाटावे सदा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सर्वांनी आरती उचलून ओवाळायचे आहे. भक्तांना सूचना आहे.
अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसी नाही, चारी शबलो परंतु न बोल. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा, क्लेशा वाचून सोडी तोडी हो पाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय समाधी ध्याना. जय देव जय जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव सभागी अभ्यंतरे तू एक दत्त, अपान.
ओनिया उभा टाकला, सर्वावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त एव ऐसे लागले ध्यान, आलापले मन झाले उन्मन, विशोभनाची झाली भवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण, स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. दत्तात्रया सद्गुरुवर्या तन मनार्पणा, स्वामी गगनगिरी भावे तुझला. स्वामी गगनगिरी दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, स्वामी गगनगिरी दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, स्वामी गगनगिरी दिगंबरा, स्वामी गगनगिरी दिगंबरा, स्वामी गगनगिरी दिगंबरा. गोपाळ कृष्ण राधा कृष्ण, गोपाळ कृष्ण राधा कृष्ण, गोपाळ कृष्ण राधा कृष्ण. अवधूत निरंजन विराज सद्गुरु परम पूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेन नाकं महिमानं सचन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरो
वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय
महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं
आता आपण आहोत पाडतर सड्यावरती जो महाराजांचा मठ आहे ना, तर तिथे आहोत. आणि आपल्याबरोबर आज आहेत, म्हणजे आपलं भाग्यच म्हणावं लागेल की आपल्याबरोबर आहेत आज महाराजांचे नातू. यांना तुम्ही आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये बघितलेला, त्याला एक वर्ष पूर्ण झालं आहे. आपण गेलेलो गगनगिरी गडावर, तेव्हा इथे आमची भेट झालेली. तर आता आमच्या सौभाग्याने पुन्हा एकदा भेट होते, तर त्यांच्याकडून आपण एक चार शब्द ऐकूया.
महाराजांच्या दूरदृष्टीचा विचार करता पाहिलं तर महाराजांना एक इच्छा होती की देवगड तालुक्यामध्ये एखादा आश्रम व्हावा आणि त्याचं पुनरावृत्ती आज हे आपल्या पाटतर सड्यावर दिसत आहे. आणि याचा विचार करता गेली दोन तीन वर्षे मी या कार्यक्रमात सहभाग घेतल्यानंतर या आश्रमाकडे जेवढे लक्ष देता येईल तेवढं लक्ष देण्याचं कारण म्हणजे महाराजांची एक इच्छा पूर्ण करावी ही मानवधैर्य बाळगलं होतं. कारण काय खूप इच्छा होती की या पाट देवगड तालुक्यामध्ये महाराजांचा एक आश्रम व्हावा आणि स्थान असं एक महाराजांनी निवडून दिले की भले महाराज या ठिकाणी आले नसतील पण महाराजांची ताकद ह्या ठिकाणी एवढी मोठी आहे. कारण का मी सांगतो का गेल्या वर्षी आपण एकशे आठ महायज्ञ केले होते, त्याच्यानंतर आपण पुन्हा एकशे आठ दत्त महा सत्यपूजा करतोय आणि त्या सगळ्याला यश प्राप्त होतंय. याचा अर्थ की महाराजांची शक्ती या ठिकाणी कार्य करते, हे थोडक्यात सांगायचं उदाहरण झालं तर. आणि मगाशीच मला एकानं कोणतरी सांगितले की ह्या ठिकाणी आश्रम होईल असं मला संकेत वाटत होते. ते संकेत नव्हते तर ते महाराजांचे बोल होते आणि त्याची पुनरावृत्ती आपल्याला दिसेल. भविष्यात आपल्याला हा सगळे परिसर सुजलाम सुफलाम झाल्यासारखा दिसेल. हे महाराजांचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी परब महाराज असतील, आम्ही असेल, ही सर्व फॅमिली असेल, हे अतोनात आम्ही प्रयत्न करू की हे स्थान नवलौकिकाला कसं येईल आणि महाराजांचं उद्दिष्ट कसं पूर्ण करता येईल. ज्या पद्धतीनं आम्ही आज एकशे आठ पूजेचं उद्दिष्ट पूर्ण करायसाठी रात्रंदिवस झटलो, त्याच पद्धतीनं महाराजांचं हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आमच्या आयुष्यातले प्रत्येक क्षण या आश्रमासाठी व्हावं एवढी मी आता ग्वाही देतो.
बरोबर. आणि अजून एक बोलायचं आहे, समजा आता कोण खूप बाहेरून बघतंय आपला व्हिडिओ आणि त्यांना जर समजा आश्रमासाठी किंवा ह्याच्यासाठी मदत करायची असेल तर मग त्याच्यासाठी कोणता पर्याय आहे?
आपल्याकडे एक सोशल मीडियासाठी एक ऑनलाईन सिस्टीम आपण ठेवलेली आहे.
बरोबर.
तिचा स्कॅनरचा वापर करून प्रत्येक भक्तांना मी विनंती करतो की जेवढ्या मोठ्या प्रमाणात मदत करता येईल तेवढे, कारण अनेक अनेक कामं आपल्या ठिकाणी अपूर्ण राहिलेली आहेत. म्हणजे वाढता ओघ पाहता तर गैरसोयीसाठी आपण कमी पडत आहे किंवा महाराजांचं एखादं मंदिर असेल तर मंदिरसुद्धा आपण या ठिकाणी अपूर्ण राहिलेले आहे.
बरोबर.
ही कामं पूर्णत्वाला लागण्यासाठी तुमच्या सर्वांचा हातभार लागणं गरजेचं आहे आणि त्या स्कॅनरचा वापर करून जेवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी मदत करता येईल आणि मदत म्हणण्यापेक्षा महाराजांचा संकल्प कसा पूर्ण करता येईल याकडे तुम्ही सर्वांनी लक्ष दिलं तर खूप खूप मोलाची गोष्ट होईल.
धन्यवाद दादा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरीनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरीनाथ महाराज की जय.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरीनाथ महाराज की जय. कोटी
ब्रह्मांड राजाधिराज योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरीनाथ महाराज
नायक
अवधूत चिंतन.
ते आता महाप्रसाद घेण्यासाठी आपण जातो आहोत आतमध्ये. हे काय
भुईमुगाचा आता गुळा गुळा म्हणतात त्याला.
काय बसाया प्रसाद घेऊसाठी बसलेले आहो काय श्रावणी.
हो.
आणि महाराजांच्या जे नातू आहे त्यांच्याशी पण भेट झाली, खूप बरं वाटलं भेटून आणि मस्त असा एक आनंददायी असा उत्साह भरलेला आहे अंगात.
आणि खूप खूप धन्यवाद आम्हाला इथे यांनी बोलवलं, एवढा सन्मान दिला त्याच्यासाठी पण आम्हाला संधी दिली व्हिडिओ करायची.
हो, तर चला महाप्रसाद घेऊया आणि तुम्हाला एक जो हा इथला आश्रम आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती देतो. तर महाप्रसाद भक्षण करूया आणि थोड्या वेळात भेटूया. ते अर्जुन शेठ <laughs>
थोडीच झाला ना.
मागा पण थोडीच घाला अर्जुन. हा आहे मठाचा परिसर, तर बघू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो की काही कामं आपली एका निधी अभावी अपूर्ण राहिलेली आहेत. जर कोण हा भक्त परिवार जर हा व्हिडिओ बघतोय कुठूनही असे असो नात का, तर इथे आम्ही जो तुम्हाला स्कॅन कोड जो तुम्हाला शेअर करणार आहोत तो अगदी ट्रस्टीचा असणार आहे आणि तिथे एक नंबर पण आपण शेअर करणार आहोत. जर कोणी स्वे स्व इच्छेने जर काय मदत करायची असेल तर नक्की करा, कारण त्याचा उपयोग हा चांगल्या कामासाठीच केला जाणार आहे. तर आज आपल्याबरोबर आहेत शैलेश सावंत. तर शैलेश, मला जरा एक थोडक्यात माहिती सांग की काय काय आपली कामं पूर्ण राहिली आहेत ती.
हे जे आहे दत्त मंदिर बांधतोय आम्ही, दत्त मंदिर. त्या दत्त त्या दत्त मंदिरासाठी आम्ही निधी गोळा करतोय.
बरोबर आहे इथे,
त्या ज्या जो कोण इच्छुक असेल तर त्यानं तो आम्ही ते आमच्या ट्रस्टी आहे आमची, ते ट्रस्टी I D तुम्हाला आम्ही शेअर करू, स्कॅनर शेअर करू आम्ही, त्यावर तुम्ही आम्हाला निधी स्वरूपात तुम्ही देऊ शकता.
बरोबर
तसं आम्ही सभामंडपाचं पण एक नियोजन करतोय, सभामंडप त्या हिशोबाने आम्ही, तर त्याच्यात तुम्ही सर्वांनी काहीतरी आर्थिक मदत करावी ही गगनगिरी महाराजांच्या चरणी तुमच्या चरणी प्रार्थना.
बरोबर बरोबर. हो, तर ही जी मदत असणार ती अगदी महाराजांचा जो संकल्प, जसं मगाशी आपण त्यांच्या परिवारातील म्हणजे त्यांचे जे नातू त्यांच्याकडून ऐकलं, त्यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला हा हातभार लावायचा आहे.
संकल्प.
तर नक्कीच तुम्ही स्वइच्छेने तुम्हाला जेवढे जमतील, असं कोणतीच अट नाही की एवढे द्या तेवढे द्या, असं कोणतीच अट नाही आहे. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढी निधी तुम्ही एका स्वइच्छेने इथे नक्की द्या, कारण तुम्हाला तर माहिती आहे, कारण जे स्वामी बसले आहेत तुम्ही देणार त्याच्या दहापट तुम्हाला मिळणारच आहे. तर असा आहे हा इथला पाडतर सड्यावरचा हा गगनगिरी महाराजांचा मठ.
तर खूप बरं वाटलं तुमचा जो तुम्ही आम्हाला हे दिल, एक इकडे व्हिडिओ करायची संधी दिलीत त्यासाठी खरंच मनपूर्वक आभार मानतो आम्ही. आणि खूप छान असा आजचा कार्यक्रम झालेला आहे. आणि हे पण आमचे मित्रच आहेत, लांब लांब राहत आहेत जरा. तर खूप मस्त वाटला, मस्त झाला कार्यक्रम. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की सांगा आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या गोष्टी सगळ्या फॉलो करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय सद्गुरू.